हॅलो. हो हो, ठीक आहे.
बडतर्फ प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या घरावर पुन्हा एकदा नोटीस लागलेली आहे. आणि नोटीस लागण्याचं कारण पुन्हा एकदा पूर्वीसारखंच आहे, ते म्हणजे प्रशासनाला, पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना सहकार्य न करण्याचं. यापूर्वी पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असं आहे की यापूर्वीही साधारणपणे एक वर्षापूर्वी त्यांच्या घरावर नोटीस लागली होती आणि त्याचं कारण होतं की पूजा खेडकर ही DOPT UPSC लबासनाच्या तपासामध्ये सहकार्य करत नाही, त्यांना अप्रोच होत नाही, म्हणून मग त्यांनी ती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत नोटीस तिच्या घरावर लावली होती. आत्ताचं कारण वेगळं आहे. आता परवा रबाळे इथे एक ॲक्सिडेंट झाला, म्हणजे अपघात झाला, ज्याच्यामध्ये एक मिक्सर ट्रक आणि पूजा खेडकरच्या नातेवाईकांची म्हणजे आईवडिलांची किंवा तिची स्वतःची पूजा ऑटोमोबाईल्स आहेत त्या कंपनीची गाडी जी लँड क्रुझर आहे त्यांचा एकमेकांना धक्का लागला आणि प्रसंग वादावादीपर्यंत गेला, मारामारी भांडणांपर्यंत गेला आणि तिथून मग लँड क्रुझर म्हणजे या पूजा खेडकरच्या नातेवाईकांची किंवा आईवडिलांची गाडी, या गाडीमध्ये जे दोघं होते त्यांनी त्या ट्रकच्या ड्रायव्हरचं अपहरण करून पोलिसांकडे जायचं असं सांगून रबाळ्यावरून पुण्यात आणलं आणि त्याला डांबून ठेवलं. पोलिसांनी त्याचा शोध घेतला GPSच्या साहाय्याने आणि जे काही त्यांची यंत्रणा असेल त्यांनी ते पुण्यातल्या त्यांच्या बाणेर येथील घरापर्यंत पोहोचले. घरापर्यंत पोहोचताच ज्याचं अपहरण केलं होतं त्याला सोडून देण्यात आलं, मात्र घर आतून लावून घेण्यात आलं, दरवाजा लावून घेतला आणि पोलिसांना आत येऊ दिलं नाही. पोलिसांना आतमध्ये ती अपघातातली गाडी दिसत होती, सगळं दिसत होतं. ज्या अपहरण ज्याचं झालं होतं त्याला बाहेर सोडलं, त्याने सांगितलं की ज्याने अपहरण केलं ते दोघेही आतमध्ये आहेत. असं असतानाही मनोरमा खेडकर जी पूजा खेडकरची आई आहे तिने पोलिसांना सहकार्य केलं नाही, उद्धट उत्तरं दिली, आत येऊ दिलं नाही, म्हणजे तपास कामात अडथळा केला. आणि नंतर 3 वाजता मी ती गाडी अपघातग्रस्त गाडी आणि ते जे कोणी दोघे आरोपी आहेत त्यांना घेऊन येते असं त्या म्हणाल्या.
पोलिसांनी चतुर्शिंगी येथे वाट बघितली, परंतु त्या आल्या नाहीत. फोन केल्यानंतर तुमचा आमचा संबंध काय वगैरे उत्तर दिले, मी काय येणार नाही हे सांगितलं. म्हणजे ती अपघातग्रस्त गाडी, गुन्ह्यातली गाडी आणि जे दोन आरोपी अपहरण करते होते त्यांना घेऊन त्या त्या घरातून निघून गेल्या. हे पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी पूजा खेडकरच्या घरावर नोटीस लावलेली आहे की तपास कामामध्ये सहकार्य करावं आणि या गुन्ह्यामध्ये जी काही माहिती आहे ती द्यावी, अशी नोटीस लावलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीने त्या घर सोडून गेल्या त्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. आता जोपर्यंत जामिनाची सोय होत नाही तोपर्यंत ते काही पुढे येतील असं वाटत नाही. याच्यातला मुद्दा असा आहे की जर हे अपहरण करते जे रबाळ्यावरून पुण्यापर्यंत एखाद्या व्यक्तीला घेऊन येतात ते अपहरण करते जर केवळ नोकर असते तर कदाचित पूजा खेडकरच्या आईने एवढे आडेवेडे घेतले नसते, सगळं काही हवाली केलं असतं आणि पुढे कायदेशीर लढाई लढली असती. आणि यामुळेच खात्री पटते की ज्यांनी कोणी अपहरण केलंय ते कोणी नोकर नाहीत तर पूजा खेडकरच्या फॅमिलीमधलेच लोक असावेत. माझ्या माहितीप्रमाणे ही गाडी नेहमी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर चालवायचे. आता तेच ही गाडी चालवत होती की आणखी हे नंतर तपासात स्पष्ट होईल, परंतु मोठी शक्यता आहे की हे त्यांचे वडीलच गाडी चालवत होते. आता आणखी काही मुद्दे याच्यात येतात, म्हणजे पुन्हा पुन्हा एक गुन्हा मोठा घडला, त्याच्यामध्ये त्यांना बडतर्फ करण्यात आलं पूजा खेडकरला, त्यानंतर दिल्ली पोलिसांनी केसेस दाखल केल्या वगैरे वगैरे बरंच काही घडलं. ह्या मंडळींचं पुन्हा पुन्हा गुन्हे करायचं, अगदी कुठल्याही प्रशासनाला काही किंमत द्यायची नाही, हे धाडस होतं कसं? तर याचा स्पष्ट अर्थ आहे की त्यांना कुठेतरी पोलिसांकडून आणि प्रशासनातून मोठं सहकार्य मिळतंय. पैसा हा एक भाग तर आहेच, परंतु कुठली यंत्रणा कशी वाकवायची याचं त्यांना नेमकं ज्ञान असल्यामुळे पुन्हा पुन्हा गुन्हे करायचं धाडस होतं त्यांचं आणि त्या गुन्ह्यातून ते सही सलामत सुटतात सुद्धा असं वाटतंय सध्या तरी. आत्ताचंच प्रकरण माहिती असेल, पूजा खेडकरचं NCL certificate एक 2-3 महिन्यापूर्वी नाशिकच्या डिव्हिजनल कमिशनरांनी रद्द केलं. त्याच्यावरही मोठा गदारोळ झाला. खरं तर एकदा डिव्हिजनल कमिशनरांनी ते रद्द केलं की पुढं अपील नसतं, तरीही त्यांनी मंत्रालयात अपील केल्याचं दाखवलं. अपिलाच्या सुनावण्यासाठी 1 महिना मुदत वाढवून घेतली. खरं तर मुळात अपिलाचीच जिथं तरतूद नाही तिथं मुदतवाढीचा प्रश्न येतच नव्हता, तरीही ते करण्यात आलं. ते कशामुळे करण्यात आलं माहिती नाही, परंतु त्या अपिलाचाही अजून निकाल लागलेला नाही. अर्थात अपिलाचं सुनावणी घेताच येत नाही. म्हणजे काय तर राज्य शासनाकडून पूर्वीच्या काही गोष्टी आपण लक्षात घेऊया. ज्यावेळेला पूजा खेडकरचं प्रकरण बाहेर आलं त्यावेळेला त्यांनी पिंपरीमध्ये केलेला दिव्यांग सर्टिफिकेटबदला घोटाळा, तिथल्या डॉक्टरांनी बेकायदा दिलेली सर्टिफिकेट, पुन्हा एकमेकांची केलेली पाठराखण, नगरमधून दिलेली सर्टिफिकेट, त्याच्यामध्ये झालेला गोंधळ, हे सगळं माहीत असतानाही अजूनही पूजा खेडकरला ज्यांनी दिव्यांगाची किंवा इतर NCLची बोगस सर्टिफिकेट दिली त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनातून तरी कुठलीही हालचाल झालेली नाही. दिल्लीमध्ये जे दिल्ली पोलिसांचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये अजून चार्जशीट दाखल व्हायचं आहे. एकूण काय तर ज्यांच्याकडे राजकीय, प्रशासकीय, आर्थिक कुवत आहे आणि या सिस्टीमला वाकवायची ज्यांच्याकडे हिंमत आहे किंवा ज्यांच्याकडे ताकद आहे अशा लोकांपुढं कायदा आणि सगळी प्रशासन आणि सगळी सुव्यवस्था ह्या गोष्टी हतबल होतात. हेच या प्रकरणातून, खेडकर प्रकरणातून वारंवार सिद्ध होत आहे. राज्य शासनाने आणि पोलिसांनीही आता या प्रकरणाच्या आधारे त्यांच्या सगळ्या गुन्ह्याचा तपास केला पाहिजे, अन्यथा ते पुन्हा पुन्हा असेच गुन्हे करत राहतील. एखादा गुन्हा उघडकीला येतो, बाकी येतो, बाकीचे सगळे पचतातच. अजूनही त्यांची ACBची चौकशी चालू झाली होती, त्याचं पुढं काय झालं याचाही कुणाला पत्ता नाही. तर राज्य शासनाने एवढं या प्रकरणामध्ये निष्काळजी राहू नये, योग्य ती पावलं उचलून या सगळ्या गुन्हेगारांना जेलमध्ये टाकावं एवढीच जनतेची अपेक्षा आहे.